नमस्कार सर्वांना, ओम साईराम. आज बनवणार आहे साबुदाणा वडा. चला तर मग बघूया रेसिपी. साबुदाणा स्वच्छ धुवून घेतला आहे आणि 4 तास भिजत ठेवला होता. बघू शकता, छान भिजला आहे 4 तास साबुदाणा ठेवल्यामुळे. आणि इकडे कोथिंबीर, शेंगदाण्याचा कूट, 3 हिरवी मिरची आणि बटाटे घेतला आहे एक. शेंगदाणा साल काढून किसून पण घेतला आहे आणि स्वच्छ धुवून पण घेतला आहे आणि हिरवी मिरचीची पेस्ट पण करून घेतली आहे. शेंगदाणा कूट टाकला आहे साबुदाण्यामध्ये, हिरवी मिरची टाकली आहे, मीठ आणि कोथिंबीर पण टाकून घेणार आहे आणि बटाट्याचा किस पण टाकला आहे. सर्व मिश्रण मिक्स करून घेतलं आहे आणि छोटे छोटे वडे पण करून घेतले आहे. तेल तापत ठेवले आहे. तेल छान तापले आहे आणि वडे पण सोडणार आहे तेलामध्ये. आणि छान ब्राऊन होईपर्यंत तळून घेणार आहे. छान ब्राऊन पण झाले आहे वडे, काढून घेणार आहे. आणि परत वडे राहिलेले ते पण तेलामध्ये ब्राऊन होईपर्यंत तळून घेतले आहे, ते पण काढून घेणार आहे. तयार आहेत शाबू वडे. धन्यवाद.